नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आईवडिलांच्या सावलीमध्ये लाईव्हमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
इकडे इकडे.
नमस्कार दादा, गुड मॉर्निंग, कसे आहात? Like done. Morning, जय भीम कविता ताई. मानाचा क्रांतिकारी जय भीम गणेश दादा. झाला का चहा वगैरे?
हाय अश्विनी, गुड मॉर्निंग. झाला का चहा वगैरे? कशी आहे तू? लाईक डन, खूप खूप धन्यवाद. अगं थोडंसं बाहेर ना चक्कर मारायला आली, म्हटलं चला थोडंसं सकाळचं वातावरण चांगलं असतं. म्हटलं दहा मिनटं लाईव्ह चालू करूया. मी छान आहे, चहा नाही झाला अजून. मॉर्निंग वॉकला चालल्या का ताई? हो ना, चालल्या काय, चालतेच आहे मी. <laughs> चालली नाही, चालतेच आहे मी. मॉर्निंग वॉकच चाललाय माझा. थंडीमुळे ना बाहेर यायची इच्छाच होत नाही, पण म्हटलं चला थोडं पाच दहा मिनटं चक्कर मारून येऊया आपण, कारण सकाळचं वातावरण चांगलं असतं. पक्षी कोणता आहे बघूया आता आपण. अरे रे रे, गेला उडून तो. पक्षींनी बघा वाट पण नाही बघितली. तुमचं झाला का चहा? नाही ना अजून. मुलांचे शाळेत आवरून द्यायचे आता. ओके ओके, काही हरकत नाही. दे तयारी करून पोरांची. आली भेट दिली भरपूर आहे.
छान मस्त धुकं पडलेले दिसते तुमच्या इथे. आमच्या इथे पण खूप आहे धुकं. कमी आहे आता तरी. आता थोडं ऊन पडलंय ना, तर इतकं नाहीये. कामं असतील, कामं आवरून घे. आता काय नाही, मी फक्त पाच दहा मिनिटं चालवणार आहे लाईव्ह, जास्त वेळ नाही चालवणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचा आई वडिलांची सावली लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. मुलांची शाळेचं आवरायचं बायत. ओके ओके, चालेल. आवरून घ्या अश्विनी. कसं असतं ना भावांना बहिणींना, ज्याला लावतो जीव त्यालाच येत नाही आपली क्यू, असं झालेलं आहे परिस्थिती. पण तुम्हाला मला एकच सांगावंसं वाटतं की आपण ज्यांना जीव लावतो बरं का, आपण ज्यांना जीव लावतो त्यांना त्यांचा धर्म करू द्यायचा, कारण त्यांच्याजवळ तेच आहे म्हणून ते तसंच आपल्याला देणार आहे. त्यांच्याजवळ पण जर जीव लावणं हा शब्द असता तर नक्कीच त्यांनी पण आपल्याला जीव लावला असता. पण ते आपल्याला जीव लावत नाही म्हणून आपण तसं वागायचं नाही. ताई गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग Kailas दादा. राम राम मंडळी. लाईक करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद कैलास दादा. कसे आहात तुम्ही? झाला का चहा वगैरे? झाला का चहा वगैरे कैलास दादा? जय महाराष्ट्र. मनापासून धन्यवाद कैलास दादा. नाही झाला का चहा अजून?
कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये ना जीव लावणारे कमी, जीव घेणारे जास्त झालेले आहे. पण ते आपला जीव घेता म्हणून आपण नाही तसं वागायचं बरं का. त्यांच्यासारखं आपण वागलो. तुमचा नाही हो, माझा पण नाही झाला. म्हटलं चला थोडं पाच दहा मिनटं राऊंड मारून येऊया. सकाळचं वातावरण चांगलं असतं म्हणून आली बाहेर. अशी गंमत आहे. हसायला काय झालंय कैलास दादा? <laughs> बरोबर ना? जे आपल्याला जीव लावत नाही त्यांच्यासारखंच आपण वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक? सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद कैलास दादा. आणि वेळात वेळ काढून आलात तुम्ही लाईव्हला मनापासून. तुम्ही लाईव्ह घेत नाही का हो कैलास दादा? लाईव्ह घेत नाही का तुम्ही? कारण मला दिसतच नाही ना लाईव्ह तुमची. लाईव्ह दिसत नाही. खूपच छान, सुंदर विचार. माझा विचार लहानपणापासून आहे. थोडंसं मनाला कुठेतरी वाईट वाटतं बरं का कैलास दादा ह्या गोष्टींचं, पण नंतर विचार येतो की नाही, त्यांच्यासारखं आपण वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय अंतर, हो की नाही? त्यांच्यासारखं जर आपण पण विचार केला तर काय फरक काय मग त्यांच्यात आणि आपल्यात? आणि आपण जर कोणावर दया दाखवतो आणि दुसऱ्याचे अश्रू बघून जर आपल्याला वाईट वाटतं तर खरंच मग आपला स्वभाव खूपच चांगला आहे बरं का, मला तरी असं वाटतं. कारण आपल्यासमोर एखादा व्यक्ती रडतो आणि आपण गंमत बघतो, म्हणजे किती आपलं काळीज दगडाचं असेल. <coughs> कारण कोणाचे पण अश्रू म्हणा, दुःख म्हणा, थोड्या वेळाचं असतं हो ते. क्षणात येतं, क्षणात जातं पण. पण त्या वेळेला जर आपण समोरच्याला साथ देत नाहीये, हसतोय आपण त्याच्यावर. चला येतो ताई, बाय बाय, घ्या काळजी. हो हो नक्कीच कैलास दादा, मनापासून धन्यवाद. तुम्ही आलात, भेट दिली तरी खूप खूप आभार तुमचे मनापासून. मी पण आता जाते चालत. पाच मिनिटं अजून चालू ठेवेल आणि बंद करेल मी. दुपारीच घेते मी अर्धा प- तास. बाय बाय कैलास दादा.
नेहमी तेच तर म्हणत असते मी की जीव घेणारे जास्त आणि जीव लावणारे कमी झाले. बदलच इतका घडलाय ना प्रत्येकामध्ये की जीव लावणं हे प्रत्येकाला बोलतात ना, आधी सारखे मायाळू राहिलंच नाहीये कोणी. आधीच्या काळांमध्ये. आणि नेमकं जीव घेणार ते म्हणतात ना, आताच्या याच्यात विश्वास ठेवायचा कोणावर, आणि नेमकं जे विश्वास तोडता ना तेच लय भारी बोलता. विश्वास तोडता तोडता आणि वरतून म्हणता कसं, माझ्यावर भरोसा नाही काय. अरे बापरे. <laughs> नमस्कार, गुड मॉर्निंग. आई वडिलांची सावली लाईव्ह मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा वगैरे तुमचा? म्हणजे त्या लोकांना जमतं कसं काय माहिती? विश्वास पण तोडता आणि म्हणता माझ्यावर भरोसा नाही काय. काय म्हणावं असं ठिकाणी आपण. मला तर हसू येतं बाई. <laughs> खरंच मला हसू येतं. मराठीमध्ये कमेंट करा. इंग्लिश मधला शब्द मला कळायला नाही बरं का तुमचा. मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. माझी लाईव्ह दुपारीच असते. आता मी थोडं दहा मिनिटासाठी लाईव्ह चालू केली. म्हणलं चला सकाळी वातावरण छान आहे, आपल्या भावांना बहिणींना पण आवडत असेल म्हणून लाईव्ह चालू करते मी सकाळी पंधरा मिनिटासाठी. नाही तर दुपारचीच लाईव्ह असते, कारण कसं आहे मग बोलता पण येतं. दुपारी का घेत नाही? घेते ना दुपारी पण ना जास्त कोणी नसतं ना बोलायला लाईव्हला. दुपारी आठ दिवसापासून जास्त कोणी नसतं बोलायला, म्हणून मी दुपारी अर्धा तास लाईव्ह घेऊन बंद करते. दुपारी पण आहे लाईव्ह माझी, नक्कीच वेळ भेटला तर या लाईव्हला. कारण माझ्या लाईव्हला असं वेगवेगळे विषय असतात बोलण्यासारखे.
दुपारी घेते मी लाईव्ह. पण एक तास घ्यायची ना तशी नाही घेत, कारण जास्त कोणी नसलंच बोलायला तर मग एक तास मी काय लाईव्ह चालू ठेवू. बोलायला असले सगळेजण तर बरं वाटतं. आमच्या मॅडम आले होते का? कोण मॅडम? सोलापूरच्या? सांगते काय, एवढ्यात ना जास्त कोणाची भेटच होत नाहीये, कारण लाईव्हवर जास्त कोणी नसतं ना. दुपारच्या लाईव्हला नक्कीच भेट द्या. चिमण्यांचा थवा कसा बसलाय बाई. ज्यांना पण वाटलं नक्कीच दुपारच्या लाईव्ह मध्ये या सगळ्यांनी भावांनो बहिणींनो. Bye bye.